बघा, हा प्रश्न विचारलेला आहे, विविध परीक्षेत प्रश्न विचारलेले आहेत. तर त्याच्यापैकी पहा श, श, स या वर्णांना पहा, पहा श, श, स या वर्णांना डॅश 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 काय म्हणतात? तर इथं ऑप्शन दिले तर उष्मे, महाप्राण, स्वतंत्र, अर्धस्वर. हा इंजिनिअरिंग दोन हजार अठराला प्रश्न विचारला होता. आपण अशाच प्रकारे हाही आपला हा वर्णमाला हा धडा झाल्यानंतर विविध परीक्षेमध्ये याच्यावर कोणते क्वेश्चन विचारले येतं आणि त्या प्रश्न प्रत्येक प्रश्नाचं आपण विश्लेषण घेणार आहोत. अगदी डिटेल, म्हणजे त्या धड्याकडे आपल्याला पुन्हा पाहायचं काम नाही पडलं पाहिजे. पाठ म्हणजे पाठ, प्रत्येक शब्द पाठ पाठ झाला पाहिजे आणि परीक्षेला पैकीच्या पैकी जास्तीत जास्त घेण्याचा मार्क आपण आपण जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशाच प्रकारे आपण इथं घेणार आहोत. पूर्ण प्रॅक्टिस पण याच्यावरच घेणार आहोत आणि पूर्ण धडे आणि समजावून सांगून पूर्ण त्याच्यावर प्रॅक्टिस पण घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर पहा श, श, स या वर्णांना डॅश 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 म्हणतात. तर काय उष्मे, महाप्राण, स्वतंत्र, अर्धस्वर अशा प्रकारे चार ऑप्शन दिलेले आहेत. चार ऑप्शन पैकी श, स ही फॅमिली आपण काय म्हणतो, एस ची फॅमिली म्हणतो आपण. एस ची फॅमिली म्हणजे हे आहे उष्मे. काय आहे हे उष्मे, उष्मे आहेत हे. तर आपण अशा अशा उष्म्याबद्दल पाहिल्यानंतर मग महाप्राण, महाप्राण कोणता आहे याच्यातला, आता याचं उत्तर आहे उष्मे. त्याच्यानंतर पहा याच्यात ऑप्शन आहे, ते ऑप्शन पण बघून घेऊ. महाप्राण कोणते कोणते येतात, तर महाप्राण आपण सांगले तर ह आहे, सगळ्यात महत्वाचं ह आहे. ह च्या नंतर काय आहे, चौदा महाप्राण आहेत. त्या महाप्राण कसे ओळखायचे, तर ज्या अक्षराच्या नंतर एच वापरतो आपण, जसं की क, क, ख, ख, ख च्या नंतर आपण काय वापरतो, खे, के एच, म्हणजे असं आपण हे महाप्राण ओळखतो. आता स्वतंत्र, स्वतंत्र कोणतं आहे, तळ, आपलं हे स्वतंत्र जे की द्रविडियन वर्ण आहे. आणि अर्धस्वर तर तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, य र ल व, अर्धस्वर य र ल व. अशा प्रकारे या प्रश्नाचं आपण विश्लेषण केलेलं आहे. आता पहा पुढचा क्वेश्चन घेऊ आपण. क्ष ज्ञ म्हणजे हे याला लंगडे हे, तर हे यांना कोणती व्यंजने म्हणून ओळखले जातात? क्ष आणि यज्ञ, ज्ञ, ज्ञानेश्वराचा हे जे हे तर हे व्यंजन व्यंजन आहेत आपल्याला माहित आहे, परंतु कोणते येतं तर संयुक्त व्यंजने, व्यंजने का कठोर व्यंजने का मृदू व्यंजने. आता यापैकी उत्तर आहेत आपलं संयुक्त व्यंजने याचं उत्तर आहे. आणि डिपार्टमेंटल एस ओ दोन हजार पंधराला अशा बऱ्याच परीक्षेचे आपण प्रश्न हे दोन प्रश्न नॉमिनल घेतले आहेत, पण आपण असे सर्व प्रश्नाचे विश्लेषण देणार आहोत आणि आपल्या चॅनलवर हे सर्व असं विश्लेषण तुम्हाला करून देण्यात येणार आहे. त्यामुळं तर आपण तर बघाच, पण गरजू विद्यार्थ्यांना पण हे आपल्या चॅनलविषयी कळवा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. आता संयुक्त व्यंजने कोणते कोणते आहेत, हे क्ष आणि ज्ञ हे आपण संयुक्त व्यंजने आहेत. आणि क्ष फक्त क्ष आणि ज्ञ जर असा असेल, याला जर लंगडं नसेल तर याला आपण जोडाक्षर पण म्हणतो.
जोडाक्षर सुद्धा म्हणतो. आता व्यंजने तर तुम्हाला तर माहिती आहे, क पासून पर्यंत हे काय तर सगळे व्यंजने आहेत. आता कठोर व्यंजने कोणते कोणते आहेत? क च्या वेळी क ख, च च्या वेळेस च छ, ट च्या वेळी ट ठ. पहिले दोन प्रत्येक ओळीतले पहिले दोन अक्षर वर्ण हे काय तर हे कठोर आहेत, हे कठोर व्यंजने. आता मृदू व्यंजने मधलं म्हणजे कठोर, मृदू आणि अनुनासिक, त्याच्यातलं मृदू व्यंजने कोणते? याच्या <clears throat> मृदू म्हणजे काय, थोडेसे हा याच्या क ख च्या हे कठोर आणि क ख ग घ हे मृदू, त्याच्यानंतर च छ ज झ हे मृदू, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे संयुक्त व्यंजने आहेत. व्यंजने तर सगळेच आहेत. कठोर व्यंजने कोणते तर हे क ख च छ ट ठ ड ढ अशा असं. आणि कट मृदू व्यंजने कोणते तर त्याच्यानंतरचे दोन अक्षर ही मृदू व्यंजने. अशा प्रकारे आपण काय प्रत्येक प्रश्न प्रत्येक आपण त्यात प्रॅक्टिस घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.